नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ आई तुळजाभवानीच्या नैवेद्याबद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आई तुळजाभवानीबद्दल सर्व माहिती जाणून घेतली. त्यातच आज आपण तिला दिला जाणाऱ्या नैवेद्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आणखी आपल्याला कुठल्या नवीन नवीन गोष्टीची माहिती करून घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासाठी नवीन कथा मी घेऊन येईल. तर चला तर आज आपण जाणून घेऊ आई तुळजाभवानीच्या नैवेद्याबद्दल. आई तुळजाभवानी हे तुळजापूर येथील धाराशिव जिल्ह्यात आहे. तुळजाभवानी ही अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि कुलदैवता आहे. देवीची आराधना करतेवेळी देवीला हिरवा रंग आवडतो म्हणून हिरवी साडी, हिरव्या बांगड्या आणि खण नारळ देऊन देवीची ओटी भरली जाते. तसेच देवीच्या नैवेद्यामध्ये गोड पदार्थ ठेवला जातो. हिरव्या भाज्यांचाही नैवेद्य देवीला चालतो, परंतु देवीला पुरणपोळी ही अतिशय प्रिय आहे म्हणून जास्त भाविक पुरणपोळीचा नैवेद्य देतात देवीला. तसेच देवी ही सर्वसामान्यांची आई आहे म्हणून तिला खूप सारा खर्च करून नैवेद्य बनवण्याची काहीही गरज नाही. देवीला आणखी एक दुसरा सर्वात जास्त आवडता पदार्थ म्हणजे दही आणि भात. तसेच जर आपण देवीची उपासना करत असेल तर आई तुळजाभवानीला उसाच्या रसाचा नैवेद्य अवश्य दाखवा, कारण उसाचा रस देखील आई तुळजाभवानीला अतिशय प्रिय आहे. एक अशीही गोष्ट आहे जी देवीच्या नैवेद्याला चालत नाही किंवा ती जर नैवेद्याला दिली तर ते भक्ताने खायची नाही, ती म्हणजे भोपळा. भोपळ्याची एक कथा प्रसिद्ध आहे, तुम्हाला जर ऐकायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती कथा सांगेल. तसेच खूप सारे प्रश्न येतात की देवीला मांसाहार चालतो का, कारण दिवाळीच्या दिवशी आणि दसऱ्याला आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये मांसाहाराचा नैवेद्य दिला जातो, म्हणजेच बकऱ्याचा बळी दिला जातो. त्याचं एक विशिष्ट कारण आहे. हा नैवेद्य देवीला दिला जात नाही. देवीच्या पायथ्याशी म्हणजेच देवीने महिषासुराचा वध केला होता. महिषासुराचा वध कोणाच्याही हातून होणे शक्य नव्हते, त्यामुळे देवीला अवतार घ्यावा लागला. विजयादशमीच्या दिवशी महिषासुराचे गर्वहरण झाले. त्याने तुळजाभवानी माताला क्षमा मागितली आणि आपल्या दोन इच्छा व्यक्त केल्या. एक म्हणजे अशी होती की त्याला त्याच्या आवडीचा नैवेद्य दिला जावा आणि दुसरी इच्छा ही होती की त्याचे नाव देवीच्या आधी यावे. म्हणूनच तर आई तुळजाभवानीला महिषसुरमर्दिनी असेही म्हणतात. आणि पहिल्या अटीनुसार त्याला मांसाहाराचा नैवेद्य दिला जातो. म्हणून दिवाळी आणि दसऱ्याच्या दिवशी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये दिला जातो आणि आई तुळजाभवानीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो.
बकऱ्याचा बळी दिला.
म्हणून जर काही भक्त देवीची उपासना घरी करत असतील तर त्यांनी मांसाहाराचा नैवेद्य देवीला दाखवू नये. दाखवायचा असेल तर तो दैत्याच्या नावाने दाखवावा आणि आई तुळजाभवानीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. तर अशा प्रकारे आई तुळजाभवानीला नैवेद्य दाखवला जातो. धन्यवाद.